BaBa Nayak.
Shirpur Gujar Kharde येथील दोन सराईत चोरट्यांनी नाशिक, पिंपळगाव आणि पुणे येथून एक दोन नाही तर तब्बल चौदा बुलेट चोरी केल्या होत्या. धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे शिरपूर तालुक्यातील गुजर खर्दे येथील राहत असलेल्या एकाकडे चोरीची बुलेट असल्याची कुणकुण पोलिसांना लागताच पोलिसांनी सदर इसमाला ताब्यात घेऊन त्याची विचारपूस केली असता सदर बुलेट ही चोरीची असल्याचे त्याने सांगितले. यानंतर पोलिसांना त्या चोरट्याकडून एक दोन नाही तर तब्बल चौदा बुलेट त्यांच्याकडून ताब्यातून पोलिसांनी घेतलेले आहेत. सदर चोरटे हे सराईत चोर असून ते नाशिक, पिंपळगाव, पुणे अशा भागामध्ये फक्त बुलेट गाडीची चोरी करीत असल्याची कबुली देखील त्यांनी पोलिसांना यावेळी दिली. या प्रकरणी गोकू जगदाळ आणि त्याचा साथीदार किरण कोळी हे दोघेही शिरपूर तालुक्यातील गुजरखर्दे येथील रहिवासी असून दोघेही बुलेट चोरण्यात माहीर असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली.
अ, मोटरसायकल चोरीबाबत अ, माननीय पोलीस अधीक्षक सो धुळे यांनी अ, स्पेशल ड्राईव्ह राबवण्याबाबत सूचना केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीत अ, अ, स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे अंमलदार हे गोपनीय माहिती घेण्याकरता अ, फिरत असताना अ, शिरपूरमध्ये अ, स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे राहुल गिरी आणि कमलेश सूर्यवंशी तसेच अ, अ, यांना माहिती मिळाली होती की एक इसम हा चोरीची बुलेट घेऊन फिरतोय. त्याप्रमाणे त्यांनी अ, विश्वासात घेतले असता त्याने त्याच्याकडे असलेली बुलेट ही चोरीची आहे असे त्याने सांगितले. त्याला पुन्हा अ, विश्वासात घेतले आणि त्याने सांगितलं की त्याचा साथीदार असे दोघं मिळून हे अ, नाशिक शहर आयुक्तालय, पुणे शहर आयुक्तालय, अ, शिर्डी तसेच अ, अ, पिंपळगाव या ठिकाणाहून त्यांनी एकूण चौदा बुलेट अ, चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. तसेच हे दोन्हीही आरोपी फक्त बुलेट चोरीमध्ये माहीर असल्याचे तपासात निष्पन्न झालेले आहे. अ, म- मुख्य आरोपी आहे हर्षवर्धन गोकुळ जगदाळे, राहणार खर्दे शिरपूर, तसेच त्याचा साथीदार किरण सुरेश कोळी, राहणार खर्दे शिरपूर, दोघंही शिरपूरचे आहेत, धुळे ता- धुळे जिल्ह्यातील. सदर आरोपींकडनं एकूण चौदा मोटरसायकल अ, जप्त करण्यात आलेला आहे आणि पुढील कारवाईसाठी संबंधित पोलीस स्टेशनशी संपर्क करून पुढील कारवाई करीत आहोत. धन्यवाद.
BaBa Nayak.